आता पाहूयात पाकिस्तानसाठी हा करार का महत्त्वाचा आहे. पाकिस्तान हा देश भारताच्या नद्यांवर अवलंबून असणारा देश आहे. पाकिस्तानची नव्वद टक्के शेती सिंधू, झेलम व चिनाब नद्यांच्या पाण्यावर अवलंबून आहे. लाहोर, कराची आणि मुलतान यांसारखी शहरे ह्याच नद्यांमुळे जिवंत आहेत. पाकिस्तानची अन्न सुरक्षा, अर्थव्यवस्था आणि स्थैर्य हे सगळं भारतातून येणाऱ्या पाण्यावर आधारित आहे. आणि आज या जीवनवाहिनीवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. युद्धासाठी नाही, तर न्यायासाठी. सिंधू जल करार स्थगितीचे पाकिस्तानवर गंभीर धोरणात्मक परिणाम होणार आहेत. तात्काळ जलसंकट निर्माण होणार नसले तरी उद्भवणारे स्ट्रॅटेजिक आणि भूराजकीय परिणाम पाकिस्तानसाठी अत्यंत क्लेशदायक ठरणार आहेत. त्यांची कृषी अर्थव्यवस्था धोक्यात येईल. जी डी पीमध्ये एकवीस टक्के वाटा असणारे पाकिस्तानचे कृषी क्षेत्र दीर्घकाळ जलसंकटाचा सामना करेल. यामुळे अन्नधान्याचा तुटवडा निर्माण होईल, महागाई वाढेल. पाकिस्तानचे अनेक जलविद्युत प्रकल्प जसे की नीलम, झेलम भारताकडील जलव्यवस्थापन बदलामुळे संकटात येऊ शकतात. त्यामुळे तेथील ऊर्जा संकट वाढेल.